नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की जे किरण शिंदे यांनी टोमॅटो लागवड केली होती त्या शेतकऱ्यांनी कुक्कुटपालन बॉयलरमधील हा एक व्यवसाय ते गेले 7-8 वर्ष सातत्यानं करत आहेत आणि त्या व्यवसायामध्ये त्यांनी एक उच्च पातळी गाठलेली आहे आणि त्यातून दरवर्षी किमान ते 5 ते 6 लाख रुपयाचा नफा कमवतात. तर आज आपण त्या शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत आणि आता आपण इथं बघू शकतो की एक प्लॉट म्हणजे ते जो कोंबड्यांची 45 दिवसाचा जो हॅचरी तयार केलेली असते पिले, ती पूर्णपणे वाढ झालेली आहे त्याची आणि ते आता मार्केटला आज जाणार आहेत. तर आपण आता स्वतः त्या शेतकऱ्यांकडून ही माहिती जाणून घेणार आहोत की हा व्यवसाय नफ्यात किती आहे आणि काय काय करावं लागतं ह्याच्यासाठी. तर चला आपण सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो लागवड केली होती ती एकदम चांगल्या पद्धतीने केली होती, पण काही शेतकऱ्यांकडून कळालं की आपला पोल्ट्रीचा सुद्धा हा एक बॉयलरमधला चांगला व्यवसाय आहे.
हां.
तर आम्हाला प्रथमतः आपण हे सांगा की हा व्यवसाय म्हणजे किती वर्ष झाला आपण करताय?
आता 2018ला आपण चालू केला. दोन हजार एक 6 वर्षाच्या आसपास आपलं चालू आहे.
2018 चालू आहे.
चालू.
मग आता लोक म्हणतात की देशीला सध्या मार्केट जास्त आहे, देशी कोंबड्या आहेत आपल्या.
बरं.
मग आता तुम्ही हा बॉयलरचा व्यवसाय करताय, सध्या मांसाहार खाणारे लोकांची संख्या वाढलेली आहे, पण देशीमध्ये आणि बॉयलरमध्ये फरक काय आहे, म्हणजे काय असा विशेष फरक काय आहे यामध्ये?
नाही नाही, देशी असं काय नाही. आता देशी जे आहे त्यामध्ये DP cross, Sonal chicks, Giriraj, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत त्यांच्या सुद्धा ब्रीड आहे, त्या ब्रीडच्या कोंबड्या येतात.
हम्म. हम्म. ब्रीड.
बरं, त्यांना खर्च किती येतोय तर 3 महिन्यामध्ये एक DP cross किंवा सोनाल चिक्स ह्या कोंबड्याची बनवायला कमीत कमी 100 रुपये आसपास खर्च जातोय.
हम्म.
पण तशी मार्केटमध्ये त्याची विक्री होत नाही त्या पद्धतीनं.
हम्म.
म्हणजे त्याचा जे खर्च बघितला आपण प्रोडक्शन कॉस्ट 100 रुपयाच्या आसपास जाते, पण त्याचं वजन जे आहे ते 3 महिने सांभाळल्यानंतर तुम्हाला 1.25 किलो 1.5 किलोच्या आसपास जाते.
हम्म. हम्म. हम्म.
पण इथं बॉयलर आहे, म्हणजे हा आमचा व्यवसाय हा आम्ही बॉयलर म्हणून करतोय, पण आम्ही हा प्रायव्हेट न करता कंपनी संघ इंटिग्रेशन फार्मिंग या पद्धतीत आम्ही करतोय आता सध्या.
हम्म. बॉयलरमध्ये करताय.
हा
मग आता सुरुवातीला आता एक समजा तुम्ही ज्या कंपनीशी करार केलेला असतोय त्या कंपनीकडनं ज्यावेळी ही पिलं आणता त्यावेळी किती दिवस म्हणजे किती दिवसाची असतात पिलं?
नाही नाही नाही, हॅचरीमध्ये ज्या वेळेला पिल्लू तयार होतंय, निघतंय, तिथे एक वॅक्सिन मारून कंपनी आम्हाला पोच करते.
निघतंय,
म्हणजे डे ओल्ड चिक्स, म्हणजे ज्या दिवशी पक्षी तयार झालाय त्याच दिवशी आमच्या फार्मला येतोय.
फार्मला येतोय.
हो.
मग ते वॅक्सिनेशन करण्याचा उद्देश काय त्याला?
नाही म्हणजे व्हायरस वगैरे होऊ नये म्हणून.
वॅक्सिनेशन होऊ नये म्हणून, म्हणजे पोलिओप्रमाणे डोस दिला जातो यांना
इतर काय म्हणजे बाहेरचं काय त्याला हे होऊ नये, व्हायरस येईपर्यंत इथं फार्मवर किंवा पुढचे 4 दिवस त्यानं व्यवस्थित चालून त्यानंतर सुटेबल झालं पाहिजे 4 दिवस.
फार्मवरती, दुसऱ्या वातावरणात जाऊन सुटेबल झालं पाहिजे त्याच्यासाठी.
हा, त्यासाठी.
मग आता ह्यांचं जे आता ही आता आपली पूर्ण वाढ झालेली ही कोंबडी आहेत, त्यांना खाद्य काय दिलं जातं?
नाही नाही, आता हे जे खाद्य आहे, आता ते आमचं हे भैरवनाथ पोल्ट्री फार्म सर्व्हिस या कंपनीसोबत आमचं इंटिग्रेशन फार्मिंग चालू आहे आता.
टायप आहे.
मग आता त्यांनी काय केलेलं आहे, आमच्याकडे कसं प्री स्टार्टर एक पहिल्या दिवसापासून 10 दिवसापर्यंत प्री स्टार्टर म्हणून फीड येतं त्यांचं खाद्य.
खाद्य येतं.
त्यामध्ये वेगवेगळे कंटेंट, त्यानंतर स्टार्टरमध्ये वेगळे कंटेंट येतात. त्यानंतर आमच्याकडं फिनिशर 1, फिनिशर 2, त्यामध्ये ते 4 प्रकारात ते खाद्य येतं शेवटपर्यंत. असं आहे. कंपनी आम्हाला वेळोवेळी खाद्य पुरवणार, लसीकरण देते कंपनी, त्यानंतर पक्षी त्यांचे येतात, हे सगळं कंपनीकडूनच आपण करतोय.
कंपनी म्हणजे पोल्ट्री व्यवसायांवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालते की या कोंबड्या जे तयार होतात बॉयलरच्या, त्यांना फुगवण्यासाठी इंजेक्शन दिले जातात किंवा मध्ये तो रोग आला.
नाही नाही नाही, आता ही कसं आहे माहिती आहे का, ही जे ब्रीड आहे बॉयलर ब्रीड, हे असतानाच याची एज 45 दिवसाची, म्हणजे 45 दिवसामध्ये ते सेल झालाच पाहिजे असं आहे.
45.
मग तयार करताना त्याची गव्हर्नमेंट मान्यता असल्याशिवाय तर ते काय तयार झालेलं नाही, बरोबर आहे का? एक पहिली गोष्ट.
हां.
मग ते तयार झाले, सगळं झालंय, फीडमध्ये येते. मग चिकन काय 100 अंश सेल्सिअसवर सरकारने सांगितले खावा म्हणून, त्याचा काही प्रॉब्लेम नाही कुठे. आता भरपूर अफवा आहेत बाजारामध्ये, बर्ड फ्लू आला, हे आलं, तर फार्ममध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याला बर्ड फ्लू नाही, त्यानंतर कुठलाही व्हायरस नाही.
हां, स्वतः.
कोरोनामध्ये जे नुकसान झालं कोंबडीमुळे कोरोना, त्या फार्मरला काय झालं नाही कोरोना कोंबडीमुळे? बर्ड फ्लू होतोय बाहेर, मग त्या फार्मरला का नाही झाला?
हां. हां, शेतकरी काम करणाऱ्या कामगाराला शेतकऱ्याला का नाही जात?
काम करणाऱ्या कामगाराला नाही झाला, काहीच प्रॉब्लेम नाही ना त्यांना.
म्हणजे ह्या
मग खाणाऱ्याला का होतोय?
म्हणजे चुकीच्या वावड्या उठवल्या जातात असं मला म्हणायचं आहे.
चुकीचं काय तर करून शेतकऱ्यांना एकदम तोट्यात घालण्याचा कार्यक्रम असतील, म्हणजे प्रयत्न चालू असतील लोकांचा. हे काही पण आलं का ती त्या पांढऱ्या कोंबडीवर ढकलायचं, असा विषय हा आहे.
यातून खाणाऱ्या ग्राहकाला काही सुद्धा नुकसान होणार नाही असं मला.
खाणाऱ्या नाही, तिथं काम करणाऱ्या कुठल्याही नाही, कुणालाच काही प्रॉब्लेम नाही या कोंबडीपासून.
त्याला आपल्या जसं देशी कोंबड्यांना जसं आपण मोकळ्या जागेत सोडतो, परंतु तरी पण त्यांना सुद्धा व्हायरसची लागण होते, देशी कोंबडी जरी असली तरी सुद्धा.
होती हो.
मग आता ह्यांना जर तशी काही लागण झाली तर ह्याच्यावर ट्रीटमेंट काय केली जाते?
नाही नाही, ते कसं आता आम्ही कंपनीसोबत इंटिग्रेशन करतोय, त्यामुळे वेळोवेळी आम्हाला लसीकरण हा दिलेच जाते. शक्यतो याला कुठलेही व्हायरल येतच नाही, मेन म्हणजे येत नाही.
येतच नाही.
जरी आलं तर कंट्रोल करायचे, पूर्णपणे मेडिसिन दिले जाते आम्हाला इथे.
मेडिसिन उपलब्ध डॉक्टर.
मेडिसिन उपलब्ध आहे, डॉक्टर आहेत वेळोवेळी, सगळं आहे, व्यवस्थित आहे.
आता इथं आपण ही पाण्याची लाईटची सोय दिसते किंवा त्यांचं खाद्य आपण ठेवलेलं दिसते.
हां,
दिवसातून पाणी किती वेळा द्यावं लागतं किंवा खाद्य किती वेळा द्यावं लागतं किंवा लाईटीचा काय म्हणजे जे
नाही आता कसं आहे सर, तर पहिले 1 ते 10 दिवसापर्यंत आपण याला बोर्डिंग करतो पूर्णपणे इकडून.
हं.
हा जो दिसतो ना तुम्हाला, हे जे हे लावलेलं आहे, तर ह्या म्हणजे ह्याच्या खाली असे 200 वॅटचे बल्ब असतात.
हां. 200 वॅटचे बल्ब.
1000 वॅट म्हणजे एका पक्षाला 2 वॅट प्रमाणे आपण त्याला पहिल्या 4-5 दिवस त्याला टेम्परेचर तयार करून देतो.
हं. टेम्परेचर देतो, तयार करून देतो.
पर बर्ड 2 वॅट या पद्धतीनं आपण त्याला देतोय.
हं.
त्यानंतर हे पूर्ण तंबू एक केलेला असतो, हा सिलिंग म्हणून एरिया असतोय.
सिलिंग, हां.
हा, त्याच्यामध्ये असे 350 पक्षाला एक आम्ही ब्रुडर बनवतो आणि असे आमचे 14 ब्रुडर असतात.
हं.
त्यामध्ये चिक्स टाकून आम्ही ती पहिले 10 दिवस यातच असतं, पॅक असतं सर्व हे.
हां, हां, हां.
हा, त्यानंतर मग थोडं थोडं आम्ही त्याला जागा देत, जसं साईज येईल तशी ती कंटिन्यू करत जातो, जागा वाढवत जायची.
जागा वाढवत जायची.
15 दिवशी आम्ही कंप्लीट शेड देऊन टाकतो त्याला शेवटपर्यंत सगळ्यांना.
पाणी रोजच्या रोज बदलता किंवा किती वेळा देता?
हा, पाण्याचं आता कसं आहे नियोजन, सकाळी पाणी वॉटर ड्रिंकर क्लीन करायचे, सगळे स्वच्छ करून घ्यायचे.
हं.
त्यानंतर त्याला व्यवस्थित मेडिसिन वगैरे त्यातून आम्ही ड्रिंकर डोस देतो. पण पहिले 15 दिवस लहान भांडे असतात, चिक्स ड्रिंकर, हा ते भरून असं ठेवायचं, मेडिसिन भरून त्याला.
हं. चिक्स, हां. ठेवायचं तर आणि हं.
फीडर पण चिक्स फीडर असतात लहान, त्यातच खाद्य घालायचं त्यामध्ये.
त्यामध्येच खाद्य घालायचं.
हा, जशी साईज वाढत जाईल तसं त्याला वेगवेगळं म्हणजे ड्रिंकर असतील, फीडर असतील, वेगवेगळे चेंजेस करत राहायचे साईजनुसार त्याचे.
हं. 45, ज्यावेळी 45 दिवस होतात ह्यांना, या कोंबड्यांना, त्यावेळी ह्यांचं वजन किती झालं पाहिजे कमीत कमी?
हा, सरासरी आता कसं आहे, सरासरी आमच्याकडं 2500 ते 2700 साईजपर्यंत चालू होते, चालू आहे म्हणजे साईज 45 दिवसापर्यंत.
म्हणजे शेतकऱ्याला तिथनं मग म्हणजे तेवढं वजन झाल्यानंतर नफ्यात जातोय शेतकरी.
हा, कंपनी पण नफ्यात, शेतकरी नफ्यात, दोन्ही पण नफ्यात चालू आहे.
मग आता तुम्ही 45 दिवसाचा आता हे जो हे घेताय, आपण काय म्हणू शकतो त्याला,
आज आपल्या फार्मला 42वा दिवस आहे आज.
42वा,
आपल्याकडे ॲव्हरेज 3 किलो 100 ग्रॅम आहे.
3 किलो 100 ग्रॅम.
तर खाद्यात कंटेंट चांगले असतील तर साईज चांगली येते, असं आहे.
साईज चांगली होते, वातावरण फ्रेश आहे इथं.
म्हणजे आज वातावरण फ्रेश आहे.
हं.
त्यानंतर शेवटी कंपनी सपोर्ट पण तितकाच महत्त्वाचा आहे शेतकऱ्याला.
हां, शेतकऱ्याला.
म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, काही कंपनी आहेत मार्केटमध्ये, मग रेट पडले का मग फीड खराब द्यायचं, मग साईज नाही येणार, असं पण आहे बऱ्यापैकी.
हं. हां, हां, साईज येत नाही. मग आता 45 दिवसाचा एक हा निघून गेला समजा प्लॅन्ट पूर्ण, तर तुम्हाला किती पक्षी म्हणजे टोटल आता ह्या फार्ममध्ये किती पक्षी ठेवलेले तुम्ही?
हा, 4300 पक्षी.
4300 पक्षी. मग तुम्हाला नफा किती झाला यामधून 4300 पक्ष्यांमागं?
आज माझी कंपनीची कॉस्ट आहे 95 रुपये.
हं.
भैरवनाथ कंपनी जी आहे त्यांची कॉस्ट आहे 95 रुपयाला 1 किलो बनला पाहिजे.
हं. 1 किलो.
हा, तर आपण आज हा पक्षी 85 रुपयाला 1 किलो बनवला आहे.
85.
कंपनीच्या आतमध्ये 10 रुपयानं डिफरन्स ठेवला आहे.
हं.
तर आम्हाला मिनिमम 2700 साईजला 7 रुपये जीसी आहे कंपनीला, म्हणजे 7 रुपये किलोला मिळणार.
हं. किलोला मिळणार.
पण आता काय झालं इथं आमचं की 85 रुपये कॉस्ट आमची आणि कंपनीची 95, 10 रुपये वाचले.
हं.
तर एका रुपये मागे 40 पैसे प्रमाणे आम्हाला ते 4 रुपये मिळतात आणि हे 7 रुपये.
ते 4 रुपये.
म्हणजे 11 रुपये
11 रुपये एका किलो मागं मिळतात.
एका किलो मागं 11 रुपये. तर आमच्या साईज 3 किलो आहे, जवळजवळ आमचा 12 टन माल होईल आमला.
हं, हं, हं. मग तरी एका ह्याच्यात किती नफा होतोय आपल्याला?
साधारणतः पूर्णपणे म्हणजे जे बिल निघतं ते आम्हाला 1,20,000-25,000च्या आसपास बिल निघेल.
हं,
त्यामध्ये एक 10 ते 15 हजार रुपये मजूर, लेबर इकडं तिकडं, त्यानंतर मेडिसिन, काही बाहेरची मेडिसिन, इंजेक्शन मारलेले वगैरे जाऊन 1 लाख ते 1,05,000पर्यंत नफा मिळेल.
हं. म्हणजे नेट प्रॉफिट 45 दिवसात 1 लाख रुपये राहतंय.
1 लाख रुपये नेट राहील.
मग अशी वर्षात तुम्ही किती घेताय हे?
वर्षात आम्ही 4 ते 5 लॉट घेतोय, 5 लॉट निघतो,
पाच पाच लॉट जवळ 4 लॉट जरी धरले तर आपण 4 लाख रुपये.
4 लाख रुपये प्रॉफिट आहे.
म्हणजे नोकरीची गरजच पाहिजे असं काही नाही की बाबांनो लागलीच पाहिजे नोकरी, प्रत्येकाला नोकरी तर शक्य नाही.
हां, नोकरी आता हा विषयच लांबचा राहिलाय, म्हणजे प्रत्येकाला नोकरी नाही मिळणार आता.
हा, मग तेच नुसतं शेतीला शेतीसोबत हा जोडधंदा म्हणता येतोय आपल्याला.
हां, आता कसं, आता तुम्ही टोमॅटोचा प्लॉट आपला बघितला आहे, तर पहिल्यांदा आम्ही फार्मिंग केले, म्हणजे पोल्ट्री फार्ममध्ये पहिल्यांदा आहे.
हां. हं. हां, हां. नंतर शेतीमध्ये.
त्यानंतर आम्ही तिकडं शेतीमध्ये टोमॅटो करतोय, शिमला मिरची करतोय, म्हणजे हळूहळू हळूहळू ग्रीप घेत जाईल.
आता जे शेतकरी म्हणतात की बाबांनो मध्ये भरपूर शेतकरी म्हणायला लागले की किंवा काढून पण टाकले लोकांनी पोल्ट्री, जे उद्योग व्यवसाय करत होते विटा साईडला असो किंवा जत भागामध्ये कवठेमंकाळमध्ये पण मोठ्या प्रमाणात पोल्ट्रीचा व्यवसाय होता.
फार्मिंग. हां हां,
त्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
नाही नाही, आपण आता टोमॅटोचे प्लॉट पण ॲव्हरेजवर बोललोय आपण, तिकडे पण इथंही तेच आहे, इथं सुद्धा तेच काम करायचं आहे आपण.
हां. ॲव्हरेज फक्त ॲव्हरेज, नफा न बघता ॲव्हरेज.
आता मला सांगा, हा पक्षी 45 दिवसात 3 किलो व्हायला पाहिजे.
हं,
आज आपला 42 दिवस, माझ्याकडे 40 दिवसात 3 किलो ॲव्हरेज आणले इथं.
हं.
म्हणजे कंपनीचं आपण फीड किती वाचवले, रोज 10 पोती जरी पकडली, 50 बॅगा वाचवले कंपनीच्या आपण.
कंपनीच्या.
म्हणजे 50 जरी पकडलं तरी 1 लाख रुपयेचं आपण त्यांचं म्हणजे नफ्यात आहे दोन्हीकडनं पण.
नफ्यात आहे दोन्हीकडून.
हां, म्हणजे ॲव्हरेजवर केलं तर लवकर पैसे पण मिळतात चांगले, काम केलं तर आहे. नाहीतर पोल्ट्री मारल्या आणि इथं काहीच नाही केलं, गड्या जीवावर सोडून दिलं तर काय नाही मिळणार तुम्हाला.
म्हणजे लोक
मग स्वतः मालकाने काम केलंच पाहिजे इथं, तरच प्रॉफिट आहे, लक्ष राहील चांगलं.
स्वतः आलं पाहिजे रोजच्या रोज. नवीन जे आता आपले युवक आहे ते, आता तुमचं काय वय असं भरपूर नाही की 50-60 वर्ष, अशा लोकांना तुम्ही काय सांगाल की अशा व्यवसायाच्या बाबतीमध्ये काय करताय?
नाहीच की. हा हा, आणि आता कसं आहे बघा, मी पण नोकरी करत होतो, शिवगंगा विश्वेश्वर टेक्निकल कॅम्पसवर कामाला होतो, 5 वर्ष केलेले आहे.
हं, हं.
तिथं मला 5,000 पगार होता.
5,000.
मग इथून जायचं 30 किलोमीटर, यायचं 30 किलोमीटर, जाण्या येण्यातच पैसे जात होते.
हं.
आज ह्या व्यवसायात आल्यानंतर मला बॅचला एक 80 ते 1 लाख रुपये मिळायला लागलेत, 80,000 ते 1 लाख रुपये आसपास.
म्हणजे
त्यामुळे चांगला व्यवसाय केला तरी पण चांगलं लक्ष देऊन केलं व्यवस्थित तर होईल प्रॉफिट, नाही असं काही नाही, चांगला.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Thank you.